नमस्कार, Pune Property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली बी जी एस कॉलेज नगर रोडला आहे. बी जी एस कॉलेजपासून अगदी जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे. मॅपल वुड्स या सोसायटीमध्ये जे एस पी एम कॉलेजपासून अगदी जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे आपल्याकडे. या ठिकाणी फर्स्ट फ्लोअरवरती वन बी एच के तुमच्यासाठी मी विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. त्या वन बी एच केबद्दल आता आपण डिटेल्स माहिती घेणार आहोत. या ठिकाणी आता आपण हॉलमध्ये आलेलो आहोत. पाचशे पन्नास स्क्वेअर फीटामध्ये असलेला हा वन बी एच के आहे. दोन हजार सोळा ते सतराचं कन्स्ट्रक्शन असलेली ही सोसायटी आहे. या सोसायटीमध्ये फर्स्ट फ्लोअरला असलेला हा फ्लॅट आहे. त्या फ्लॅटची आपण गॅलरी पाहू शकता. मोठ्या साईजमध्ये गॅलरी आहे आणि समोरच्या साईडला या सोसायटीचा आपल्यासाठी असलेला ओपन स्पेस आपल्याला पाहण्यात येतो. मित्रांनो, ॲम्युनिटीज या ठिकाणी आपल्याला पाहण्यात येतात. मोठ्या साईजमध्ये हॉलला असलेली ही गॅलरी आहे. हॉल लगतच समोरच्या साईडला त्यांनी किचन दिलेलं आहे आणि या फ्लॅटची विशेषता म्हणजे किचनला पण त्यांनी गॅलरी दिलेली आहे. वास्तुशास्त्रानुसार याचं त्यांनी कन्स्ट्रक्शन केलेलं आहे आणि गॅलरीची साईज पण मोठ्या साईजमध्ये आहे. या ठिकाणी आपण आता ह्या गॅलरीमध्ये आलेलो आहोत. त्यांनी या ठिकाणी वॉटर कनेक्शन पण काढलेले आहे. गॅलरीमध्ये फर्स्ट फ्लोअरला आहे, व्ही आय पी सोसायटीमध्ये आहे. कनेक्टिव्हिटी चांगली आहे. नगर रोडपासून अगदी जवळ असलेली आहे. या प्रॉपर्टीच्या आजूबाजूला बी जी एस कॉलेज तसेच जे एस पी एम कॉलेज अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरती असलेले आहेत. हे समोरच्या साईडला त्यांनी सेपरेट टॉयलेट बाथरूम दिलेली आहे. मोठ्या साईजमध्ये ही बाथरूम आहे आणि याला लगतच त्यांनी टॉयलेट दिलेली आहे. या फ्लॅटची किंमत ओनर फक्त एकोणतीस लाख रुपये सांगत आहेत. लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. प्रत्यक्षात व्हिजिट करून तुम्ही ही प्रॉपर्टी पाहू शकता. आणि या ठिकाणी ही फर्स्ट बेडरूम आहे. मोठ्या साईजमध्ये दिलेली बेडरूम आहे. व्हेंटिलेशनयुक्त आहे. मोठ्या साईजमध्ये दिलेली ही बेडरूम आहे. तर मित्रांनो, या प्रॉपर्टीकडे व्हिजिट करण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेले आहे, त्यावरती कॉल करून तुम्ही ही प्रॉपर्टी प्रत्यक्षात पाहू शकता. जर कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. धन्यवाद. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या तसेच तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती चॅनलची लिंक सेंड करायलाही विसरू नका. धन्यवाद.